हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओप्रमाणे कथा पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही कथा आज तुम्ही होळीच्या दिवशी शेवटपर्यंत नक्कीच ऐका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री स्वामी समर्थ. एके दिवशी होळीचा सण आला. संपूर्ण गाव होळीच्या तयारीत मग्न झाला. मोठमोठ्या सरंजामदारांनी होलिका दहनासाठी मोठे मोठे लाकडं गोळा केले. भगवान विष्णू माता लक्ष्मीला म्हणतात, माझी आणि होळीची ही कथा जो मनुष्य आजच्या दिवशी ऐकेल त्यांच्यावर मरेपर्यंत संकट, गरिबी येणार नाही आणि त्यांचा अकाल मृत्यू होणार नाही आणि माझा वास कायम त्यांच्या घरात राहील. त्यांच्या घरावर येणारे संकट लांबूनच पळून जाईल. जे ही कथा ऐकतील त्यांच्या सर्व इच्छा मी पूर्ण करेन. भगवान विष्णू म्हणतात, ही कथा अर्धवट ऐकून सोडून देण्याची चूक करू नका. ही कथा ऐकल्याने कितीही मोठे दुःख, रोग, आजार, शत्रू, डोक्यावरील लाखोंचे कर्ज दूर होऊ शकते. आजच्या दिवशी ही कथा ऐकल्याने तुमच्या रडक्या भाग्यात चमत्कार होऊ शकतो आणि घरात कायम सुख समृद्धी नांदेल. घरात कायम भगवान विष्णूंचे वात्सल्य राहील. कथेला सुरुवात करण्यापूर्वी भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः टाईप करा आणि आजची ही पवित्र कथा लाईक करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. प्राचीन काळी एक सुंदर गाव होते. त्या गावात वेगवेगळ्या समाजातील लोक राहायचे. श्रीमंत, गरीब, व्यापारी, शेतकरी आणि कारागीर. या गावात राजू नावाचा एक गरीब पण अत्यंत श्रद्धावान माणूस राहत होता. राजू अत्यंत गरीब होता. त्याच्याकडे मोठे घर नव्हते, ना सोन्या चांदीचे दागिने, ना ऐशाराम. त्याचा उदरनिर्वाह छोट्या छोट्या कामांवर चालत असे. तो रोज मजुरी करायचा आणि त्यातून मिळणाऱ्या पैशातून आपले जीवन व्यतीत करायचा. त्याच्याकडे जरी धन नव्हते तरी त्याच्याकडे एक अमूल्य गोष्ट होती, ती म्हणजे त्याची परमभक्ती आणि श्रद्धा. तो लहानपणापासूनच भगवान विष्णूंचा भक्त होता. दररोज सकाळी स्नान करून तो मंदिरात जाई, देवाची पूजा करी आणि विष्णूंचे नामस्मरण करत दिवस काढी. गावातील लोक त्याच्या भक्तीबद्दल जाणून होते. काही लोक त्याला उपहासाने पाहायचे, काही लोक त्याच्या श्रद्धेचे कौतुक करायचे, तर काही त्याची थट्टा उडवायचे. देवाची भक्ती करून कुणाचं पोट भरतं का, असे काही जण म्हणायचे. पण राजू मात्र शांतपणे त्यांना उत्तर द्यायचा.
भगवान विष्णू नेहमी आपल्या भक्तांची काळजी घेतात. जो त्यांच्या नावाचा जप करतो त्याचे रक्षण स्वतः भगवान करतात. एके दिवशी होळीचा सण आला. संपूर्ण गाव होळीच्या तयारीत मग्न झाला. मोठमोठ्या सरमजामदारांनी होलिका दहनासाठी मोठे लाकूड गोळा केले. श्रीमंत लोकांनी नवे कपडे घातले, मिठाया बनवल्या आणि मोठ्या जल्लोषात तयारी केली. राजू मात्र शांत होता. त्याच्याकडे कोणतेही नवीन कपडे नव्हते. त्याला गोडधोड खाण्यासाठीही काहीही नव्हते. पण त्याला त्याची पर्वा नव्हती. त्याच्यासाठी होळी हा केवळ सण नव्हता, तर तो भक्ती आणि श्रद्धेचा उत्सव होता. गावातील काही अहंकारी आणि गर्विष्ठ लोक त्याच्याकडे पाहून हसू लागले. त्यातील एकाने विचारले, राजू, तुझ्या विष्णूने तुला काही दिलंय का? तुला ना चांगले कपडे आहेत ना चांगले अन्न, तरीही तू त्यांची पूजा करतोस? राजूने स्मित हास्य देऊन उत्तर दिले, भगवान विष्णू हे फक्त धनवानांसाठी नाहीत, ते प्रत्येक भक्तासाठी आहेत. ते माझ्याकडे काय आहे यावर विचार करत नाहीत. ते माझ्या मनातील भक्ती पाहतात. त्यांच्या कृपेने मी सुखी आहे. हे ऐकून काही जणांना राग आला. त्यांनी त्याला अजून परीक्षा देण्यास भाग पाडले. गावातील अहंकारी लोकांना वाटले, जर राजू खरा भक्त असेल तर त्याला आपल्या देवावर संपूर्ण विश्वास असायला हवा. त्यांनी त्याला एक आव्हान दिले, जर तुझा विष्णू खरा असेल आणि तोच तुझं रक्षण करतो, तर तू होळीच्या ज्वाळांमध्ये शिर आणि सिद्ध कर की तो तुझ्या सोबत आहे. हे ऐकून संपूर्ण गाव स्तब्ध झाले. काही लोकांना वाटले की राजू या आव्हानाला घाबरेल आणि मागे हटेल, पण राजू अत्यंत शांत होता. त्याने भगवान विष्णूंचे नामस्मरण केले आणि दोन्ही हात जोडले. तो म्हणाला, भगवान विष्णू माझे रक्षण करतील की नाही हे ठरवण्याचा अधिकार मला नाही, पण मला एवढे ठाऊक आहे, जर माझी श्रद्धा खरी असेल तर ते नक्कीच माझ्यासोबत असतील. हे बोलून तो अग्नीच्या दिशेने चालू लागला. भगवान विष्णूंची कृपा आणि होळीचा चमत्कार आता पुढे ऐकूया. जसे जसे राजू होळीच्या ज्वाळांमध्ये प्रवेश करू लागला तसे सगळ्यांचे हृदय धडधडू लागले. काही लोकांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो पूर्ण भक्तिभावाने ज्वालांच्या जवळ पोहोचला आणि तेव्हाच एक अद्भुत चमत्कार घडला. होळीच्या ज्वाळांमध्ये एक चमत्कारिक वारा वाहू लागला. तप्त ज्वाळा अचानक थंडसर झाल्या. हवेतील उष्णता कमी झाली आणि सुगंधी फुलांचा वर्षाव सुरू झाला. राजूला अग्नीने स्पर्शही केला नाही. अग्नीमधून भगवान विष्णूंच्या एका तेजस्वी आकृतीचे दर्शन झाले आणि त्यांचा आशीर्वाद मिळाला.
गावातील सर्व लोक स्तब्ध झाले. त्यांना समजले की भगवान विष्णूने खऱ्या भक्ताची परीक्षा पाहिली आणि त्याच्या श्रद्धेचा सन्मान केला. गावातील श्रीमंत आणि अहंकारी लोक हे सर्व पाहून लाजू लागले. त्यांनी आपल्या चुकीची जाणीव करून घेतली आणि राजूची क्षमा मागितली. ते म्हणाले, आम्ही तुझी परीक्षा घ्यायचा प्रयत्न केला, पण प्रत्यक्षात आमचीच परीक्षा झाली. तूच खरा भक्त आहेस. त्या दिवसानंतर गावातील लोक बदलली. त्यांनी श्रद्धेचे आणि भक्तीचे महत्त्व ओळखले. ते लोक देखील भगवान विष्णूंची पूजा करू लागले आणि भगवान विष्णूंनी त्यांच्यावर देखील कृपा केली. ही कथा आपल्याला शिकवते की होळी हा केवळ रंगांचा सण नसून भक्ती, श्रद्धा आणि सच्चा विश्वासाचा विजय दर्शवतो. भगवान केवळ धनसंपत्ती किंवा ऐश्वर पाहत नाही, तर भक्ती आणि श्रद्धा पाहतात. अहंकार, गर्व आणि संपत्तीचा अभिमान अखेरीस नष्ट होतो, पण सत्य आणि भक्ती टिकून राहते. भगवान विष्णू आपल्या खऱ्या भक्तांचे रक्षण करतात, मग तो गरीब असो वा श्रीमंत. भक्तांनो, यानंतर आपण होळीची पौराणिक कथा ऐकणार आहोत, जी ऐकल्याने भगवान विष्णू दोन्ही हात वरती करून भक्तांना आशीर्वाद देतात. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत ऐका. होळी हा भारतातील एक अत्यंत प्राचीन आणि रंगीबिरंगी सण आहे. या सणाचे विशेष महत्त्व म्हणजे रंगांमध्ये रंग नसून त्यामागे एक पौराणिक कथा दडली आहे, जी भक्ती, श्रद्धा आणि दुष्ट प्रवृत्तीवर सन्मार्गाच्या विजयाचे दर्शन घडवते. मुख्यतः हिरण्यकशिपू याचा पुत्र भक्त प्रल्हाद आणि होलिका यांच्याशी संबंधित आहे. प्राचीन काळी हिरण्यकशिपू नावाचा एक बलाढ्य असुर राजा होता. तो अत्यंत क्रूर, अहंकारी आणि अधर्मी होता. त्याने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांची आराधना केली आणि त्यांच्याकडून एक अद्वितीय वरदान प्राप्त केले. या वरदानामुळे त्याला अभेद्य शक्ती प्राप्त झाली होती. त्याला ब्रह्मदेवांकडून असे वरदान मिळाले होते की त्याचा मृत्यू ना मनुष्याच्या हातून होईल ना प्राण्याच्या. त्याला कोणतेही शस्त्र किंवा अस्त्र ठार करू शकणार नाही. तो दिवसा नाही मरणार ना रात्री मरणार. तो घराच्या आतही मरणार नाही ना घराच्या बाहेर. त्याचा मृत्यू पृथ्वीवरही होणार नाही ना आकाशात. या वरदानामुळे हिरण्यकशिपूला स्वतःला अमर असल्याची भावना निर्माण झाली. त्याने आपल्या शक्तीच्या जोरावर स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांवर आपले अधिराज्य गाजवले. त्याने सर्व देवतांना पराभूत करून त्यांना स्वर्गातून हाकलून दिले. तो स्वतःला ईश्वर मानू लागला आणि त्याच्या साम्राज्यात कोणीही दुसऱ्या देवाची पूजा करू शकत नव्हते.
हिरण्यकशिपूला एक पुत्र झाला, ज्याचे नाव प्रल्हाद होते. मात्र प्रल्हाद हा आपल्या वडिलांसारखा रागीट, क्रूर किंवा अहंकारी नव्हता. तो अत्यंत शांत, संयमी आणि परमभक्त होता. त्याने आपल्या बालपणातच भगवान विष्णूंची उपासना करायला सुरुवात केली. हिरण्यकशिपूला हे कळताच तो अत्यंत संतप्त झाला. त्याने प्रल्हादाला विष्णूंची पूजा करण्यास नकार द्यायला सांगितले, पण प्रल्हादाने आपल्या भक्तीत कोणतीही तडजोड केली नाही. तो नेहमी म्हणायचा, हे पिताश्री, संपूर्ण सृष्टीचा एकच स्वामी आहे, भगवान श्री विष्णू. ते सर्वांचे रक्षण करतात, त्यांच्या शरण जाणे उचित आहे. हे ऐकून हिरण्यकशिपू आणखी क्रोधित झाला आणि त्याने आपला मुलगाच आपला शत्रू असल्याचे मानले. प्रल्हादाला मारण्याचे प्रयत्न सुरू झाले. हिरण्यकशिपूने आपल्या सेवकांना आणि मंत्र्यांना आज्ञा दिली की कोणत्याही परिस्थितीत प्रल्हादाला ठार मारावे. त्याने अनेक क्रूर उपाय केले, पण प्रल्हाद प्रत्येक वेळी भगवान विष्णूंच्या कृपेने वाचला. राजाने प्रल्हादाला विषारी नागांच्या खसात टाकले, पण ते साप त्याला काहीही करू शकले नाही. प्रल्हादाला पर्वताच्या टोकावर नेऊन खाली फेकले, पण विष्णूंच्या कृपेने तो सुरक्षितच राहिला. क्रोधित झालेल्या रानटी म्हशींनी त्यांच्यावर आक्रमण केले, पण त्याच्या जवळ येताच त्या शांत झाल्या. राजाने त्याला विष दिले, पण विषाचा काहीच परिणाम झाला नाही. प्रल्हादाला तुरुंगात डांबण्यात आले, पण तो तिथेही विष्णूंच्या ध्यानात मग्न राहिला. या सर्व प्रयत्नानंतरही प्रल्हाद सुरक्षित राहिल्याने हिरण्यकशिपू आणखी संतप्त झाला. हिरण्यकशिपूची बहीण होलिका हिला वरदान होते की तिला आग जाळू शकत नाही. हिरण्यकशिपूने याचा फायदा घेऊन होलिकाला प्रल्हादासह अग्नीमध्ये बसण्यास सांगितले. होलिका प्रल्हादाला आपल्या मांडीवर घेऊन अग्निकुंडात बसली, पण भगवान विष्णूंच्या कृपेने प्रल्हाद सुरक्षित राहिला आणि होलिका जळून राख झाली. यामुळे होलिका दहन हा सण साजरा केला जातो, जो अधर्म आणि अहंकाराच्या विनाशाचे प्रतीक आहे. या घटनेनंतर हिरण्यकशिपूने स्वतः प्रल्हादाला ठार मारण्याचा निर्णय घेतला. तो आपल्या सिंहासनावर बसला आणि प्रल्हादाला विचारले, तुझा तो विष्णू कुठे आहे? तो मला का दिसत नाही? प्रल्हादाने उत्तर दिले, पिताश्री, भगवान सर्वत्र आहेत, अगदी या खांबातही. ते ऐकताच हिरण्यकशिपूने आपली गदा उचलली आणि त्या खांबावर प्रहार केला. तेव्हाच अचानक खांबामधून भगवान श्री विष्णू नृसिंह अवतारात प्रकट झाले. ते अर्धे सिंह आणि अर्धे मानव होते. संध्याकाळची वेळ होती, ना दिवस ना रात्र. हिरण्यकशिपूला त्यांनी दाराच्या उंबरठ्यावर उचलले, ना घराच्या आत ना घराच्या बाहेर. त्यांनी त्याला आपल्या तीव्र नखांनी फाडले, जे ना शास्त्र होते ना अस्त्र.
त्यांनी त्याला स्वतःच्या मांडीवर ठेवून मारले, ना पृथ्वीवर ना आकाशात. या प्रकारे हिरण्यकशिपूचा अंत झाला आणि सत्य, भक्ती आणि धर्माचा विजय झाला. या पौराणिक घटनेच्या स्मरणार्थ होळीचा सण साजरा केला जातो. पहिल्या दिवशी होलिका दहन केले जाते, ज्यामध्ये लाकडे आणि गवत जाळले जाते. हे अहंकार आणि दुष्टतेच्या नाशाचे प्रतीक आहे. दुसऱ्या दिवशी रंग खेळले जातात. हे आनंद, प्रेम आणि बंधुत्वाचे प्रतीक आहे. होळीच्या दिवशी गरिबी दूर होण्यासाठी, सर्व अडचणी समाप्त होण्यासाठी आणि प्रगतीसाठी काही खास उपाय व नियम पाळता यायला हवे. हिंदू धर्मानुसार होळीचा सण नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्य आणि अडथळे दूर करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. येथे काही उपाय सांगितले आहेत जे केल्याने तुमच्याही दुःखी भाग्यात चमत्कार होणार हे नक्की आहे. होळी दहनाच्या वेळी आपल्या समस्या, अडथळे आणि चिंता दूर होण्यासाठी एक लहान लाकडाचा तुकडा किंवा आपल्या अडचणींचे प्रतीक असलेली वस्तू अग्नीत अर्पण करा. सात गुळांचे तुकडे होळीच्या ज्वाळेत अर्पण केल्याने आर्थिक संकट कमी होतात. नारळ फोडून त्यातील पाणी होळीच्या अग्नीत टाकल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. होळीच्या दिवशी सकाळी स्नान करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हे केल्याने आर्थिक प्रगती होते. एका चांदीचा किंवा तांब्याचे नाणे गंगाजळीत ठेवून होळीच्या वेळी धनप्राप्तीसाठी महालक्ष्मीची प्रार्थना करावी. संध्याकाळी होळीच्या ठिकाणी गूळ, काळे तीळ आणि तांदूळ अर्पण करून मनोभावे प्रार्थना करावी. गरिबी आणि कर्जमुक्तीसाठी होळीच्या दिवशी पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे. होळीच्या दिवशी एक लहान सुपारी महालक्ष्मीला अर्पण करून ती तिजोरीत किंवा पैशांच्या ठिकाणी ठेवावी. काळी मिरी व गूळ होळीच्या दिवशी एखाद्या गरीबाला दान करावे. घरातील सुख समृद्धीसाठी होळीच्या दिवशी मुख्य दारासमोर हळद व गंध आणि कुंकवाने स्वास्तिक काढावे. रात्री घरात तुपाचा दिवा लावून ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. होळीच्या दुसऱ्या दिवशी गाईला गहू, गूळ आणि हरभरा दान करावा. दुर्भाग्य दूर करण्यासाठी होळीच्या अग्नीत पाच लवंगा आणि पाच कडुलिंबाची पाने टाकावी. एखाद्या गरीब व्यक्तीला अन्नदान किंवा वस्त्रदान करावे. होळीच्या दिवशी आपल्या गुरूंचे, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्यावेत. हे उपाय श्रद्धेने केल्यास धनसंपत्ती, सुखसमृद्धी आणि संकटमुक्त जीवन प्राप्त होण्यास मदत होते. तर प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपला आहे.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट.
आणि आज चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचे सदस्य व्हा. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये असाच नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.